गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेतील ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही प्रत्येक भक्तावर आहे. आणि कोणता भक्त काय अडचणीत हे स्वामींना सर्व माहीत असतं. कारण की अक्कलकोटमध्ये बहुतेक असे उदाहरण आहे स्वामींचे की काही भक्तांना काही घडणार आहे आणि काय होणार आहे हे स्वामींना सर्व ठाऊक असायचं. एक दिवस स्वामी महाराज एका किराणा दुकानाजवळ बसलेले होते आणि नरसोबा सुतार तिथून चाललेला होता आपल्या शेताकडं. आणि स्वामी महाराजांकडे त्याचं लक्ष गेलं. स्वामींना बघितल्यावर नरसोबा सुतार तिथं गेला. स्वामी, मी शेतामध्ये पेरलेलं आहे, कुरका खाण्यासाठी आपण यावं, माझ्या शेतात यावं. स्वामी महाराजांनी शब्द ऐकले आणि महाराज एक बोलले, अरे हरामखोरा, तुझं कोणतं शेत? तुझ्या बापाचं आहे, कोणतं शेत तुझं? महाराज जोरात बोलले. नरसोबा सुताराला त्याची चूक कळली. स्वामी क्षमा असावी, आपल्या शेतात तुम्ही यावे स्वामी, आणि शेतामध्ये आपले चरण लागले तर बरं होईल स्वामी महाराज. आणि स्वामी खदा खदा हसू लागले, कारण की स्वामींचा स्वभाव असा होता ना की घडक्यात चिडायचे, घडक्यात हसायचे. स्वामींचा स्वभाव कसा आहे नेमका हे कोणालाच कळत नव्हतं. पण स्वामी महाराज त्याच्या शेतात गेले. शेतामध्ये स्वामी महाराज बसले आणि स्वामींना त्यांनी ऊस दिला आणि हरभरा खायला दिला. महाराजांनी काय केलं, एक ऊसाची काडी घेतली, त्या शेतात पेरून दिली. महाराज तिथून निघून आले. आणि निघून आल्यावर महाराज संध्याकाळी बसलेले होते आणि हा नरसोबा सुतार महाराजांच्या चरणांजवळ बसला. महाराज, मला अर्थ समजला स्वामी. समजला ना, मग तुझ्याजवळ ठेव, आम्हाला नको सांगू. महाराज एवढंच बोलले. महाराज त्या दिवशी बोलत नव्हते. आणि अक्कलकोटजवळ इटगी म्हणून एक गाव आहे, त्या गावामध्ये स्वामींचा परमभक्त रावणा राहत असे. हा रावणा वाणी त्या गावाहून स्वामींचं नामस्मरण घेत असे. स्वामींची कीर्ती ऐकलेली होती, पण स्वामींच्या दर्शनाला जायचं पण नेमकी त्याला काही ना काही अडचण यायची. आता स्वामींना भेटायचंय आणि घरातल्या कामं बी खूप आहे, काय करावं सुचत नव्हतं. आणि ज्यावेळेस अशी परिस्थिती होती ना, तर भगवंताला एखादा भक्त जर प्रिय असला तर भगवंत त्याच्याजवळ जात असतो.
दुसरा दिवस उजेडला. स्वामी सर्व भक्तांना बोलले, आपल्याला सर्वांना बाहेर जायचंय. आणि त्या स्वामींचे एक परम भक्त होते बाळासाहेब जाधव. स्वामींची खूप सेवा करायचे.
थंबनेल ठेवले का?
संस्थानामध्ये ते कामाला होते. संस्थानात कामाला असताना ते जेव्हा वेळ मिळाला तेव्हा ते स्वामींजवळ असायचे.
ते ना घरी जाऊन आता चेक करावं लागेल. हम्म, हम्म, हम्म.
आता स्वामी निघाले, स्वामीबरोबर पन्नास एक स्वामी भक्त निघाले. जसे दहा अकरा वाजत चालले आणि ऊन कडक होत चाललं, त्याच्यातले अर्धे स्वामी भक्त निघून गेले. बाळासाहेब जाधव स्वामींच्या पुढे पुढे चालत होते, स्वामींना रस्ता करून देत होते आणि स्वामींना घेऊन चालले होते. स्वामी त्यांच्या मागे चालत होते आणि भर ऊन वाटलेलं होतं, बारा वाजेची वेळ असेल. तर इदगी गाव लागलं रावणाचं. महाराज बोलले, अरे बाळा, मारुती मंदिरात आम्हाला घेऊन चाल, आम्हाला आज मारुतीला भेटायचंय. बाळासाहेब त्यांना मारुती मंदिरात घेऊन आले. महाराज तिथं बसले आणि तिथं स्वामी भक्त जेवणासाठी व्याकुळ झाले. स्वामी बोलले, बाळ्या तुम्ही आता जेवण करून घ्या, आता मी विश्रांती करतो. हो महाराज, तुम्ही, मी माझं पाहून घेईल, तुम्ही जेवण करा. महाराज एवढंच बोलले आणि महाराज विश्रांतीसाठी मारुती मंदिरात बसून राहिले. आता सर्व स्वामी भक्त जेवणाची सोय करू लागले. प्रत्येक जण जेवणासाठी व्याकुळ झालेला होता, प्रत्येकाला भूक लागलेली होती आणि महाराज विश्रांती घेत होते. एक लक्षात घ्या, देवाचं येण्यामागं काहीतरी कारण असतं आणि तो ठरवून ठेवतो. आपण कधी कधी म्हणतो हे असं का झालं, हे तसं का झालं. प्रत्येक गोष्ट आपण विचारांमध्ये करतो. कधी कधी आपण देवाचं नाव घेतो आणि एखादं संकट आलं तर आपण म्हणतो मी देवाचं खूप करतो, मग मलाच का संकट आहे. संकट देण्यामागं सुद्धा देवाने काहीतरी ठरवून ठेवलेलं असतं. एक जहाज जा-, गेलेलं असतं समुद्रातून आणि त्या जहाजामध्ये पलटी झाल्यामुळे अनेक लोक मरून पडतात तिथं. त्याच्यामध्ये एकच जण वाचतो. तो खूप प्रयत्न करतो देवाचं नाव घे, काहीच होत नाही त्या ठिकाणी. मग तिथं एक तो घर बांधतो त्या कांबड्यांचं, जिथं जे पडेल असतं नारळांचं, त्यांचं झोपडी बांधतो, तिथं राहू लागतो. जे मासे भेटल, नारळ भेटल, त्याच्यामध्ये उदरनिर्वाह करत असतो. एक दिवस तो असा होडीजवळ असं पाहत असतो, समुद्राजवळ कोणी येतं का काय, आणि तेवढ्यात जोराचा पाऊस येतो आणि वीज चमकते, त्या झोपडीवर पडते, ते घर पूर्ण जळून जातं. हा येतो, पाहतो घर जळालं, डोळ्यामध्ये आसरू येतात आणि देवाकडे पाहतो, देवा इथं तर माझ्याजवळ कोणीच नाही, पण जे घर होतं ते सुद्धा तू जाळून टाकलं. का अशी परीक्षा पाहतो, का तुझं नाव घ्यावं का नाही आम्ही? अरे तुझं नामस्मरणात मी इथपर्यंत आहे आणि वाचलो आहे, आणि आज जो मला आधार होता घराचा तो सुद्धा जाळून टाकला. ठीक आहे, तो देवाला दोष देत राहतो आणि समुद्राच्या ठिकाणी उभा राहतो.
थोड्याच वेळात एक सरकारची बोट तिथे येते. ते हात देता, हा हात देतो आणि त्याला त्या बोटमध्ये बसवतात. मग तेवढ्यात तो म्हणतो, तुम्ही कशा आल्यात? तेव्हा ते म्हणतात, तू फायर दिलं होतं आणि आम्हाला तो प्रकाश दिसला म्हणून आम्ही तुला घ्यायला आलो. तो तो मी काय फायर दिलं नाही, अरे आग दिसत होती आम्हाला. तेव्हा त्याला आठवलं की देवाने वीज का पाडली, ते घर जर जळलं नसतं तर त्यांना इशारा समजला नसता. का देवाच्या करण्यामागं काहीतरी कारण असतं, कारण जो ते संकट देतो त्या संकटामागं कोणती तरी गोष्ट असते. तसंच या रावणाचं होतं. याला स्वामींचं दर्शन करायचं आणि स्वामी त्याच्या गावात आले. त्याला क्षणभर तीळ मात्र माहित नव्हतं का स्वामी गावामध्ये आलेले आहेत. तो आपलं सकाळी उठला, न्याहारी केलेली होती आणि शेतामध्ये नांगरायला गेलेला होता. स्वामी महाराज मारुती मंदिरात विश्रांती घेत होते आणि बाकी भक्त जेवणाची व्यवस्था करून जेवण करत होते. आणि थोड्याच वेळात हा रावणा त्याची पत्नी त्याला भोजन देण्यासाठी शेतावर गेले. हा रावणाने आवाज दिला, आलो, दोन मिनिट थांब. आणि नांगरता नांगरता तिथे एक साप निघाला. तो साप त्या रावणाच्या पाव पायाला दंश केला आणि रावणा तिथं पडला. त्याच्या बायकोने बघितलं आपला नवरा खाली पडलेला आहे, काहीतरी झालेला असावं. ती पळत गेली आणि नवऱ्याला पाती जवळून साप जातोय. ती घाबरली, अहो काय झालं? रावणाच्या तोंडातून फेस येत होता. आपल्या पदराने नवऱ्याच्या तोंडाचा फेस पुसत होते आणि आरडाओरड करत होते, अहो कोणी आहे का, माझ्या नवऱ्याला साप चावला. आजूबाजूच्या शेतातले काम करणारे लोक पळत पळत आले. बायको रडत होते, काय नवऱ्याचा मृत्यू तिच्या डोळ्यासमोर दिसत होता. काय करावं सुचत नव्हतं. शेतातले आजूबाजूचे सर्व लोक गोळा झाले. सर्वजण आवाज, रावणा रावणा, पण रावणाच्या मुखातून आवाजच येत नव्हता. त्यातल्या शेतकऱ्याने उचललं आणि वैद्याकडे घेऊन जायचं. रावणाला उचलून आणलं. रावणाने मान टाकून दिलेली होती. पत्नी रडत होती. आपल्या नवऱ्याचं डोकं आपल्या हातामध्ये घेऊन आपल्या पदराने ते पुसत होती, तोंडाचा फेस पुसत होती आणि रडत होती, अहो उठा ना, अहो उठा ना. पण रावणाकडून काहीच भेटत नव्हतं प्रतिसाद. वैद्याकडे आणलं. वैद्याने हात पाहिला आणि हात खाली टाकला आणि सांगितलं, जे सापाचं विष आहे पूर्ण अंगामध्ये फैलल्या गेलेलं आहे, तर आता याला देवच वाचवू शकतो, मी काहीच करू शकत नाही. वैद्य असं बोलल्यावर गावातील काही लोक बोलू लागले, अहो महाराज आलेले, कुठे? मारुती मंदिरामध्ये, स्वामींचे भक्त बी आहे. रावणाच्या बायकोने ते शब्द ऐकले. कोण महाराज? अहो स्वामी मारुती मंदिराजवळ आहे. स्वामी?
माझं पती कायम नाव घेतो, आज स्वामी माझ्या गावात आले, माझ्या पतीने देहत्याग केला, साप चावला, स्वामी काय लिहिलंय? आणि जोर जोरात उंबरडा देऊन ती पत्नी रडू लागली आणि सांगू लागली की माझ्या पतीला स्वामींकडे घेऊन चला. रावणाला उचलून आणलं. मारुती मंदिरामध्ये स्वामी झोपलेले होते. रावणाला तिथं झोपवण्यात आलं आणि स्वामी विश्रांती घेत असताना कोणत्याच भक्तामध्ये हिंमत नव्हती होत की स्वामी उठा, भक्तावर आघात झालेला आहे. आता बाळासाहेबांना जवळ बोलवलं, त्यांनी रावणाजवळ गेलं, फेस निघालेला होता, हात पाहिला, नाडी बंद झालेली होती. काय करावं बाळासाहेबांना सुचत नव्हतं. स्वामींना कसं उठवावं काहीच समजत नव्हतं. बाळासाहेब स्वामींजवळ गेले, गोल चक्कर मारली, पण स्वामी झोपलेले होते. मग स्वामींच्या खडावा काढलेल्या होत्या तिथं. बाळासाहेबांनी त्या खडावा उचलल्या आणि आणल्या, त्या रावणाच्या मस्तकावर ठेवल्या. रावणाच्या मस्तकावर ठेवल्या. स्वामी डोळे उघडले. स्वामी जोरात पावलं टाकत बाहेर आले. बाळ्या हरामखोर, काय समजतोस? आमच्या खडावा उचलतोस, तुला कोणी हा शहाणपणा करायला लावला? बाळासाहेब थरथर कापू लागले. अरे पडू दे त्या रावणाला, त्याला आमची गरज नाही, अक्कल पण येत नाही आणि आमच्या खडावा त्याच्या डोक्यावर ठेवतो. महाराज जोर जोरात बोलू लागले. बाळासाहेब घाबरले, काय करावं? आणि त्यावेळी हजारो भक्त असे त्या ठिकाणी जमलेले होते. आणि जेव्हा स्वामींचा क्रोध पाहिला, अर्धे तर पळून गेले. स्वामी महाराज जोर जोरात रागवत होते, सर्व घाबरून बाजूला गेले होते. आणि ज्यांनी रावणाला उचलून आणलं ते दोघं रावणाजवळ होते आणि रावणाची पत्नी त्याच्या पायाजवळ बसलेली होती. बाकीचे भक्त पळून गेलेले होते. बाळासाहेब जाधव एका कोपऱ्यात लपून बसले. महाराजांचा राग अनावर झालेला होता. महाराज इतके चिडलेले होते की बाळासाहेब जाधव त्यांना बघू शकत नव्हते. महाराजांनी डोक्यात टोपी घातली, फेकाटून दिली. अंगावर कफनी होती, फेकाटून दिली. महाराजांनी जो लंगोट नेसलेला होता तो सुद्धा फेकून दिला. महाराज दिगंबर अवस्थेत तिथं फिरत होते आणि शिव्या देत होते. एवढं पाहिल्यावर बाळासाहेबांना वाटलं काय करावं, स्वामींसमोर कसं जावं, त्यांना उमजतच नव्हतं. तेव्हा स्वामी म्हणले, बाळ्या आला का इकडे हरामखोर? बाळासाहेब घाबरत घाबरत स्वामींजवळ आले. डोक्यावरचा फेटा काढ, रावणाच्या डोक्यावर ठेव. बाळासाहेबांनी आपल्या डोक्यावरचा फेटा काढला आणि रावणाच्या डोक्याजवळ ठेवला. अंगावरचे कपडे काढ.
बाळासाहेबांनी अंगावरचे कपडे काढले आणि त्यावेळेस मनामध्ये विचार करू लागले, स्वामी तर दिगंबर झाले, मला तर दिगंबर नाही करणार ना. आता ते घाबरू लागले की स्वामींनी अंगावरचा शर्ट आहे तोही काढायला लावला, आता अंगावरचे कपडे काढायला लावतील, म्हणून ते घाबरत घाबरत स्वामी जवळ आले. स्वामी आज्ञा असावी, जा रावणाजवळ जा, रावणच्या कानामध्ये बोल, आम्ही आलोय. बाळासाहेब रावणाजवळ गेले, आवाज देत आहे, रावणा अरे काय आवाज आवाज देतोय, दुसऱ्या कानात बोल. दुसऱ्या कानाजवळ गेले. बाळासाहेब म्हणतात, रावणा रावणा, पण आवाज जात नव्हता. रावणा काही आवाज देत नव्हता, प्रतिसादच देत नव्हता. स्वामी जोरात चिडले, अरे आराम करा, जोराने बोल, आम्ही आलो. त्या बाळासाहेब रावणाच्या कानाजवळ गेले आणि बोलले, रावणा, ए रावणा, स्वामी आले, अरे अक्कलकोटहून स्वामी आले. रावणाने डोळे उघडले आणि डोळे उघडल्यावर पत्नी चकित झाली, माझा नवऱ्याने डोळे उघडले, स्वामी स्वामी, आणि ती रडायला लागली, स्वामी माझ्या पतीने डोळे उघडले. रावणाला बसवण्यात आलं. बसवण्यात आल्यावर रावणा बोलू लागला, स्वामी कुठे? स्वामी बसलेले होते. मला भूक लागली स्वामी, मला भूक लागली. स्वामी भक्त स्वामींना विचारू आले, स्वामी काय खायला द्यावं? याला बोटव्याची खीर द्या, खाऊ घाला. रावणासाठी बोटव्याची खीर बनवली आणि त्यावेळेस लोकांमध्ये चर्चा चालू होते की सापाचं विष चढल्यावर दूध पाजत नाही. त्या बाळासाहेब थोरात बोलू, बाळासाहेब जाधव बोलू लागले, अहो ते स्वामी आहे, त्यांनी सांगितलं ते पाळा, विष काय दूध काय सर्व चालतं, फक्त स्वामींचा आदेश लागतो. स्वामींचे सांगितल्याप्रमाणे खीर दिली. रावणा तटकन उठला, स्वामींच्या पादुका माझ्या डोक्यावर ठेवल्या, बरं झालं स्वामी साप चावला, नाही तर तुम्ही आलेच नसता. रावण आणि त्याची पत्नी स्वामींजवळ गेले, दोघं हात जोडत होते. स्वामी खूप वेळ लावली हो, दर्शनाला यायचं होतं, आज येऊ उद्या येऊ अक्कलकोटला, वेळ नव्हता मिळत. अरे रावणा, आम्हाला काळजी लागली होती रे तुझी, म्हणून आम्ही तुला भेटायला आलो. आम्हाला माहिती आहे आमच्या भक्ताला साप चावणार आहे, आम्ही आलो नसतो तू मेला असता रे, पण तू आम्हाला प्रिय आहे रावणा, म्हणून आम्ही या तुझ्या इटगी गावामध्ये आलो. स्वामी तुमच्या चरण खडावा माझ्या मस्तकाशी लागल्यावर स्वामी माझं कल्याण झालं, स्वामी मला बुद्धी प्राप्त झाली. हो रे रावणा, आम्ही त्यासाठीच आलो.
रावणाने रावणाला स्वामींनी जवळ घेतलं आणि एकच आशीर्वाद दिला, भिवू नकोस, मी तुझ्या बरोबर. ही शक्ती, या ब्रह्मांड नायकाची शक्ती. तो ज्याही भक्ताला जवळ घेतो ना त्याला आपलंस करून घेतो. आपण कधी कधी म्हणतो मंदिरात जायला भेटत नाही आणि आपल्या मनामध्ये श्रद्धा आहे, तर आपल्या मनामध्ये श्रद्धा असेल तो कुठून तरी भेटतो, आता कुठून तरी जवळ येत असतो, तो ब्रह्मांड नायक असतो. स्वामींना प्रत्येक भक्ताची काळजी, कारण त्यांच्या चरण खडावामध्ये एवढी शक्ती, तुमचं काही काम असो त्यांच्या पादुका जर डोक्यावर ठेवल्या ना, काही संकट असो तुमचं संकट दूरच झालं पाहिजे. म्हणून आपल्या मठामध्ये दर गुरुवारी प्रत्येक भक्ताच्या डोक्यावर पादुका ठेवल्या ठेवल्या जातात. का? त्या रावणाच्या डोक्यावर स्वामींनी ठेवल्या होत्या, त्या रावणाचं कल्याण झालं होतं, तसं आपलं सुद्धा कल्याण व्हावं. आणि त्या कल्याणासाठी ब्रह्मांड नायक त्या गावामध्ये गेलेला होता. असं कल्याण करण्यासाठी आता मागच्या हप्त्यामध्ये आपल्याकडे शिवकथा झाली. आठ दिवस अशी शिवकथा झाली की सर्वांचं मन रमून गेलेलं होतं. ज्याशी बोलल्याप्रमाणे नवव्या दिवशी एकदम सुनो सुनो सर्व वाटत होतं, की असं वाटतं मोठी यात्रा भरलेली होती, आता काहीच नाही आपलं, की मठामध्ये आल्यावर सुद्धा सर्व सामसूम वाटत होतं. कारण की ज्यावेळेस जी ऊर्जा येते ना, ती शक्ती येते ती फार वेगळी असते. कारण की ब्रह्मांड नायकाचा अनुभव तुम्ही बी घेतला. ज्या दिवशी आपले सव्वा लाख शिवलिंगाचा कार्यक्रम होता, सुरगाण्याच्या आजूबाजूला सहा किलोमीटर पासून सर्वीकडे पाऊस चालू होता, फक्त सुरगाण्यात पाऊस नव्हता त्या दिवशी. दुसऱ्या दिवसापासून एक अनुभव बघा, सुरगाण्यातली सात दिवस थंडी गायब झालेली होती. शिवकथा संपली, थंडी सुरुवात झाली. ही ब्रह्मांड नायकाची कृपा आहे. आपण म्हणतो ना देव दिसत नाही, तो काय करतो, तो हे कार्य करत असतो, तो भक्ताची काळजी करत असतो, तो प्रत्येक ठिकाणी लक्ष देत असतो, कारण त्याला तुमच्याशिवाय कोणीच नाही. फक्त त्याच्या शब्दाला हाक करत जा, त्याच्या कथा ऐकताना हू तरी करत जा. कारण की आपण जेव्हा ब्रह्मांड नायकाची कथा ऐकतो ना, त्याच्यामध्ये एक शक्ती असते की आपण कथा ऐकताना आपण मन सावून ऐकतो, पण हूं हा शब्द निघालाच पाहिजे. का? त्याला म्हणतात श्रवण. कारण शिवकथेमधला एक विषय आहे, शिव आणि पार्वती दोघ जण चर्चा करत होते आणि चर्चा करत असताना पार्वतीने विचारलं, महादेवा मला शिव महात्मा तुम्ही सांगा बरं. मग त्या महादेव बोलू लागले, मी तुला शिव महात्मा सांगल, पण त्याच्यामध्ये सांगता सांगता मला झोप लागली, मी विसरलो, तर तू फक्त हूं हूं करत राहा. पार्वतीने होकार दिला. दोघांचा संवाद चालू होता, कथेला प्रारंभ झालेला होता आणि पार्वती हूं हूं करता करता झोपी गेली आणि जवळ दोन कबूतर बसलेले होते. ते पार्वतीचं ऐकून ते दोघं हूं हूं करत होते.
सकाळ झाली, महादेवाची पूर्ण कथा संपली आणि महादेवाचं लक्ष गेलं की पार्वती झोपून गेलेली. तेव्हा त्यांचं लक्ष त्या कबुतराकडे गेलं आणि त्यावेळेस महादेवाने एक वरदान दिलं होतं, जोही कथा ऐकल तो अमरतत्व प्राप्त करेल. तर महादेव चिडले आणि रागाच्या भरात त्या कबुतरांकडे भस्म करायला निघाले. त्या ते कबूतर दोघं समोर आले आणि महादेवाला बोलू लागले की तुम्ही वरदान दिलेलं आहे की तुमची कथा ऐकल तो अमरतत्व प्राप्त करेल आणि तुम्ही आम्हाला भस्म कराल तर तुमचं वरदान कुठे जाईल? तर महादेव खुश झाले आणि ते बोलू लागले की मी जो कथेचा प्रारंभ सांगितलेला आहे, पार्वती झोपून गेली, पण तुम्ही मला कथा सांगताना हू म्हटले आणि पुढचा कथेचा विषय सांगत राहिलो, तर मी वरदान देतो, जो बी कथा ऐकेल, जोही श्रवण करेल, ज्यावेळेस हू हू करेल, हो बा मी ऐकतोय, तर त्याला ती कथा ऐकल्याचं पुण्य प्राप्त होईल. तेव्हापासून कथा ऐकताना आपण प्रत्येकाच हो हा हू म्हणतच राहतो. पण आता हुचा अर्थ घरामध्ये निघून गेलेला आहे. बायको बोलते, नवऱ्यांना ऐकलं का, ती जोरात म्हणते अहो ऐकलं का, तो पाहत राहिला तरी जेव्हा तो हू म्हणत नाही तेव्हा हू ऐकण्याचं तिची सवय राहते. हे प्रत्येकात असतं. म्हणून आपण श्रवण करताना कोणती कथा ऐकू, मनातून एकदा तरी हू हा शब्द म्हटला पाहिजे. ती कथा श्रवण केल्याचं पुण्य आपल्याला मिळत असतं. तर अशीच कथा आपल्याला कायम स्वामींची ऐकायला मिळते. शिवकथेचा एक आपण प्रत्येक कथेमध्ये एक भाग घेत जाणार आहोत. तर अजून एक आपल्या सुरगाणा गावामध्ये.